Gojiri kitchen गार्डनमध्ये आपलं स्वागत आहे आणि आज आपण करणार आहोत पौष्टिक असे लाडू, ज्यांचे हिमोग्लोबिन कमी आहे आणि ज्यांना सांधिवात आहे किंवा ज्यांचे हाडं दुखतात त्यांच्यासाठी अतिशय पौष्टिक आहे लाडू हे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता पहा, अतिशय पौष्टिक लाडू आज आपण करणार आहोत. तर लाडवांची आपण तयारी करूया. तर एक वाटी शेंगदाणा घेतलेला आहे आणि इथे पाहू शकता हे वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे आपण आणि गॅसवरती कढई ठेवलेली आहे. तर आता हे शेंगदाणे आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे हे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहेत. शेंगदाण्यांमध्ये फायबर असते आणि शेंगदाणे शक्यतो सालीसकटच खावे आणि शेंगदाण्यांमध्ये व्हिटॅमिन ई मुबलक प्रमाणामध्ये असल्यामुळे आपली केस आणि दृष्टी देखील किंवा त्वचा देखील चांगली राहण्यास मदत मिळते. त्याच्यामुळे शेंगदाणे हे आपल्या आहारामध्ये असले पाहिजेत आणि पण ते प्रमाणबद्धच असले पाहिजेत. जर लहान मुलांची तब्येत जर नसेल आणि किंवा मुलं जर कमकुवत असतील तर त्यांना आपण म्हटलं जातं की अरे गूळ शेंगदाणे खा किंवा खोबरे शेंगदाणे खा. तर हे पूर्वपासून सहज आजी आपली पणजींपासून सांगत आलेले आहेत की मुठभर शेंगदाणे खा बरं का. तर अशा हे शेंगदाणे आपले पौष्टिक आहेत आणि मग असं म्हटलं जातं की शेंगदाणे हे गरिबांचा बदाम आहे असं देखील म्हटलं जातं. तर असे ही शेंगदाणे आपण खरपूस असे भाजून घेऊया. तर पाहू शकता आता साल निघायला लागलेली आहे. इतपतच आपल्याला हे शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आहेत. असे टरफले लगेच शेंगदाणे भाजायला लागले की टरफले हे लगेच निघले जातात. तर असेच खमंग आपल्याला शेंगदाणे हे भाजून घ्यायचे आहेत आणि शेंगदाणे भाजताना मंद आचेवरतीच भाजून घ्यायचे आहेत. एक 10 ते 15 मिनटं असे शेंगदाणे भाजायला लागतात आपल्याला. तर आता हे शेंगदाणे आपण काढून घेऊया एका डिशमध्ये. पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला टरफले निघायला लागलेले आहेत. इतपतच आपल्याला शेंगदाणे हे भाजून घ्यायचे आहेत. ज्या वाटीने आपण शेंगदाणे घेतले होते त्याच वाटीने आपल्याला खोबरे घ्यायचे आहे आणि खोबरे इथे मी काप करून घेतलेले आहे. किसणीने पटकन काप हे होतात त्याच्यामुळे काप करून घेतलेले आहे. तुम्ही किसून घेतले तरी चालू शकतं. तर एक वाटी शेंगदाणा आणि एक वाटी आपल्याला खोबरं घ्यायचं आहे. तर हे खोबरं आता मंद आचेवरती आपण भाजून घेऊया आणि खोबरं हे पटकन भाजलं जातं. खोबऱ्यामध्ये देखील फायबर असतं आणि खोबरं देखील आपल्या शरीरासाठी पौष्टिक असतं. तर ज्यांच्या शरीरामध्ये हिमोग्लोबिनची कमी आहे त्यांनी दररोज छोटासा एक तुकडा खोबऱ्याचा खाल्ला तरी हिमोग्लोबिन वाढण्यास आपल्याला मदत होते. आणि पाहू शकता आपले खोबरे देखील छान भाजले आहे. तर याच्यापेक्षा आपल्याला काळसर जास्त करायचे नाही आहेत. तर अशाच पद्धतीमध्ये खोबरे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता हे खोबरे आपण एका डिशमध्ये काढून घेऊया आणि पुन्हा गॅसवरती कढई ठेवूया. तर कढईमध्ये 2 ते 3 चमचे आपण इथे साजूक तूप घेतलेलं आहे आणि इथे पाहू शकता डिंक घेतलेला आहे आणि डिंक हा आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. आपण कोणत्याही लाडवामध्ये डिंक जर घातलं तर आपले जे कंबर दुखत असेल किंवा स्त्रियांचं हिमोग्लोबिन कमी असतं, सांधिवात असतं, अशा अनेक आजारांवरती हा डिंक खूप फायदेशीर आहे. किंवा कंबर दुखत असले तरी डिंकाचे लाडू हे करून खात असतो आपण. तर इथे पाहू शकता तूप थोडंसं गरम झालेलं आहे आणि आता आपण चेक करून घेतलं आहे आणि पाहू शकता इथे छानपैकी डिंक हा फुलायला लागलेला आहे. तर सर्व डिंक आता अशाच पद्धतीमध्ये आपण तळून घेऊया. छानपैकी डिंक हा फुलला जातो.
तर डिंकाचे लाडू देखील खूप फायदेशीर आहे आणि जर उपवासाला चालत नसेल तर डिंक नाही घातला तरी चालू शकतं. तर इथे मी डिंकाचा वापर केलेला आहे. तर आता हे डिंक आपण छानपैकी तळून घेऊया. छान खरपूस असा तळून घ्यायचा, म्हणजे तो लगेचच्या लगेच बारीक होतो. जर कच्चा राहिला तर तो बारीक होत नाही, म्हणजे हाताने देखील कुस्करला जातो. अशा छान पद्धतीमध्ये आपल्याला हा डिंक तळून घ्यायचा आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीमध्ये आता आपण तळला आहे, आता काढून घेऊया. तर माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल. तर आता डिंक आपण अजून तळून घेऊया. तर डिंकाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. तर जेवढ्या प्रमाणामध्ये बी डिंक घेतला आहे तेवढा जरी टाकला तरी चालू शकतं, थोडा कमी जास्त झाला तरी काहीच हरकत नाही. तर आपला डिंक तळून झालेला आहे, आता तो देखील आपण काढून घेऊया. तर इथे पाहू शकता एवढा डिंक आपण तळून घेतलेला आहे आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण शेंगदाणे बारीक करून घेऊया. तर सर्व शेंगदाणे एकाच वेळेस बारीक करून घेणार आहे. तर एक वाटी घेतली आहे आणि वाटीमध्ये आपण हे शेंगदाणे सर्व काढून घेऊया. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला खोबरं वाटून घ्यायचं आहे. खोबरं देखील आपल्याला बारीकच वाटण करून घ्यायचं आहे आणि मग बारीक किसल्यामुळे पटकन बारीक होतं. तर पाहू शकता आणि खोबऱ्याला देखील एक तेल असतं. तर जेवढं आपल्याला तूप तळण्यासाठी घेतलं होतं डिंक तेवढंच तुपाचा वापर आपण इथे केलेला आहे. तर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण डिंक आता वाटून घेऊया. तर पाहू शकता अशा प्रकारे डिंक चांगला बारीक असा रवाळ वाटून होतो. तर त्याचमध्ये आपल्याला गूळ टाकायचा आहे. तर इथे गूळ आपण घेतलेला आहे, इथे काळा गूळ घेतलेला आहे आणि हा सेंद्रिय गूळ आहे. तर इथे मी थोडासा फोडून घेतलेला आहे गूळ. तर याच डिंकामध्ये आपण हा गूळ टाकणार आहोत आणि थोडासा मिक्सरला फिरून घेणार आहोत. तर पाहू शकता मस्तपैकी अशी फाईन अशी पावडर होते आणि गुळाचे लाडू हे खूप पौष्टिक असतात. आपण त्यामध्ये डिंक टाकलेला आहे, त्याच्यामुळे आपल्या शरीरासाठी हे लाडू खूपच पौष्टिक आहेत. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारचे लाडू करायला अजिबात विसरू नका. दररोज जर एक लाडू खाल्ला तर आपले सांधेदुखी किंवा कंबर जर दुखत असेल त्याच्यावरती भरपूर असा गुणकारी हा लाडू आहे. तर हे सर्व मिश्रण आपण एका भांड्यामध्ये जे काढलं आहे त्याचमध्ये हे सर्व गूळ आणि जे डिंक आपण वाटलेला आहे तो टाकून घेऊया. तर यामध्ये आपल्याला अजिबात तुपाचा वापर करायचा नाही. जो डिंक आपण तळलेला आहे आणि खोबऱ्याला जे तेल सुटतं त्यामध्येच हे लाडू बांधले जातात. तर यामध्ये चिमूटभर आपण विलायची पावडर टाकलेली आहे. तर हे सर्व मिश्रण आता आपण मिक्स करून घेऊया.
सर्व जिन्नस एकजीव झाले की मग खोबऱ्यामधलं तेल किंवा आपण डिंक तळलेलं आहे आणि ते सगळं मिक्स झालं की मस्तपैकी एक ओलावा येतो आणि त्याचमध्ये गूळ देखील घातलेला आहे आपण आणि त्याच्यामुळे लाडू हे लगेच वळले जातात. तर पाहू शकता आता हे लाडूचा मुटका होत आहे. आता याचमध्ये आपण हे लाडू बांधून घेऊया. तर असे लाडू आपले इथे छानपैकी तयार होतात. तर सगळे लाडू आपण अशाच पद्धतीमध्ये बांधून घेऊया आणि अगदी सहज लाडू हा वळला जातो. पाहू शकता अजिबात आपण तूप घातलेलं आहे. 2 ते 3 चमचे तुपामध्ये आपण डिंक तळून घेतलेला आहे, त्यामध्येच असे छानपैकी लाडू आपले इथे तयार होतात. तर तुम्ही असे लाडू करायला अजिबात विसरू नका. उपवास जर असेल किंवा उपवासाच्या व्यतिरिक्त जरी आपण हा शरीरामध्ये दररोज एक लाडू आहार घेतला या लाडवाचा तरी काही हरकत नाही आहे. तर असे हे पौष्टिक लाडू तुम्ही अजिबात करायला विसरू नका. तर सर्व लाडू आता आपण अशाच पद्धतीमध्ये बांधून घेतलेले आहेत. पाहू शकता मस्तपैकी गोल गरगरीत असे आणि पाहू शकता हाताला देखील असं तूप सुटलेलं आहे. तर अगदी कमी ते तुपामध्ये आपण हे लाडू बांधलेले आहेत. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे लाडू करून पहा आणि आज केलेले लाडू हे तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये नक्कीच शेअर करा आणि या लाडूसाठी एक लाईक तर झालाच पाहिजे. तर नक्की अशा प्रकारचे लाडू उपवासासाठी किंवा उपवासाच्या व्यतिरिक्त देखील तुम्ही लहान मुलांना देखील किंवा स्त्रियांनी देखील हा एक लाडू आहारामध्ये घेतला पाहिजे.